शहरातील कचरा कोण उचलतं? शहराला पाणी पुरवठा कोण करतं? शहरातील रस्ते गुळगुळीत व्हावे, लाईट्स, नाल्या, नागरी रेग्युलर डेली सुविधा ज्या आहेत हे पुरवणं आणि या सगळ्यांची मेंटेनन्स करण्याची जिम्मेदारी, जबाबदारी असते महानगरपालिकेची. हो, तीच महानगरपालिका ज्याची तयारी तुम्ही करताय. मग आता या महानगरपालिकेमध्ये नेमकं काय काम होत असतं, या ती शहरासाठी किती महत्त्वाची असते, महानगरपालिका कोणकोणती कामं करते, इथे काम करणं म्हणजे फक्त नोकरी का एक सामाजिक जिम्मेदारी, जबाबदारी आहे. आणि जर मी महानगरपालिकेत काम केलं तर लोकांमध्ये काही बदल घडवून आणू शकतो का? सर्वांगीण पद्धतीने आपण तुमच्या महानगरपालिकेची इमोशनल आणि लॉजिकल लेवलवरती आपण तयारी करून घेणार आहोत. अभ्यास करणं तर तुम्हाला सगळं काही शिकवणारच आहेत, पण जो भावनिक इंटेलिजन्स तुमचा डेव्हलप व्हायला पाहिजे तर तो आजच्या या व्हिडिओने होणार आहे. आणि ह्या भरतीमध्ये किंबहुना सगळ्यात महत्त्वाचा हा तुमचा व्हिडिओ असू शकतो, तर पूर्णपणे पहा. नमस्कार विद्यार्थी मित्र हो, माझं नाव अमोल देशमुख, मी एक इंग्रजीचा शिक्षक आहे. 13 वर्षापासून मी लँग्वेज रिसर्च केलेला आहे. I can speak 8 regional languages and I can speak 3 international languages, Chinese, Japanese and Spanish. Now चला आपल्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे येऊया. आता महानगरपालिका म्हणजे काय? बघा, महानगरपालिका म्हणजे ही एक शासनाची, शहराची शासन व्यवस्था आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकार हे दोन्हीही याच्यामुळे काय असतात, अधीन असतात. म्हणजे महानगरपालिका जी आहे ही आपली रिपोर्टिंग दोन वेगवेगळ्या ठिकाणी करते, एक राज्य शासनाला आणि एक जिल्हाधिकारी, आणि जिल्हाधिकारी करतात केंद्र सरकारला. तर अशा पद्धतीने ही आपली महानगरपालिका काम करत असते. आता महानगरपालिकेचं काम काय काय असतं? स्वच्छता, बरोबर, रोज जो कचरा उचलण्याचं काम जे कर्मचारी करतात ते महानगरपालिकेचे असतात आणि महानगरपालिके थ्रू केले जातं. सगळ्यांचं आरोग्य, शिक्षण, रस्ते, पाणी पुरवठा या आवश्यक डेली नागरी ज्या सुविधा ज्या आहेत यामध्ये बेटर करणं आणि यांचा मेंटेनन्स करणं हे महानगरपालिकेचं काम आहे, ज्यामुळे नागरिकांच्या दैनंदिन गरजा पूर्ण होतील आणि नागरी सेवा पुरवणारी ही काय आहे, एक प्रशासकीय यंत्रणा आहे. आता महानगरपालिकेची मुख्य भूमिका काय आहे आपल्या आयुष्यामध्ये, नागरिकांच्या आयुष्यामध्ये महानगरपालिकेला एवढं महत्त्वाचं स्थान का दिलेलं आहे? थोडंसं आपण हाय लेवलने आपण विचार करूया. बघा, शहरामधील स्वच्छतेचं व्यवस्थापन करणं हे महानगरपालिकेचं काम आहे. लोकांची आरोग्य सेवा, पाणी पुरवठा, ड्रेनेज, शिक्षण व्यवस्था, रस्ते वाहतूक, भ्रष्टाचार विरोधी उपाय हे देखील एक महत्त्वाचं काम आहे. टॅक्स आणि महसूल वसुली करणे हे देखील महानगरपालिकेच्या मुख्य कामाच्या अंतर्गत एक मुख्य असं काय आहे, काम आहे. महानगरपालिका का महत्त्वाची आहे?
आता एवढ्या सगळ्या यामध्ये म्हणजे आपल्या भारतामध्ये केंद्र सरकार आहे, राज्य सरकार आहे, ठीक आहे, then जिल्हा परिषद आहे, नगर परिषद आहे, महानगरपालिका आहे. हे एवढ्यामध्ये आज आपण फक्त महानगरपालिकाच का एवढी महत्त्वाची आहे हे चर्चा करूया. बघा, शहराच्या प्रत्येक भागावरती प्रभाव, नागरी सुविधा पूर्णपणे व्यवस्थितपणे तळागाळापर्यंत पोहोचवणे हे जे काम असतं शहरी भागातील, तर हे काम असतं महानगरपालिकेचं. आपातकालीन सेवा असेल, जसं की अग्निशामन दल झालं किंवा ॲम्ब्युलन्स झालं, ठीक आहे, तर यांचं नियोजन करणं हे सगळं महानगरपालिकेकडे असतं. निवडणुकींचं नियोजन जे आहे, शहरातील किती बूथ असायला पाहिजे, कशा पद्धतीने मतदान व्हायला पाहिजे, याची सगळी काळजी देखरेख जी आहे तर ती महानगरपालिकेच्या अंतर्गतच असते. नागरिकांच्या गरजांशी थेट संबंधित कामे करतात. आता जर आपल्या जर घराचं किंवा रस्त्याचं किंवा कॉलनीचं जर काही काम असेल तर आपण डायरेक्ट मुख्यमंत्र्यापर्यंत किंवा सदरील जे मंत्री असेल त्यांच्याकडे जाऊ शकतो का? ऑफकोर्स जाऊही शकतो, पण ते काम करतील का? नाही. केंद्र सरकारकडे जाऊ शकतो का? नाही. तर आपला थेट जो संपर्क आणि संबंध येतो तो डायरेक्टली महानगरपालिकेचा आहे, महानगरपालिकेसोबतच येतो. म्हणजे समाजात थेट फरक घडवण्याची संधी जी आहे, जर तुम्ही महानगरपालिकेच्या 2025च्या या भरतीमध्ये सिलेक्ट झाले तर नागरिकांच्या म्हणजे काय म्हणता येईल आयुष्यावरती डायरेक्ट तुम्ही तुमच्या ज्ञानानं, तुमच्या कर्तव्यदक्षतेने तुम्ही काय परिणाम घडवून आणू शकता. आता इथं काम करणं म्हणजे खरोखर अभिमानाचं आहे का? तर हो, नक्की. बघा, कुठलीही सरकारी नोकरी असेल तर ती सहजासहजी मिळवणं सोपं नाही आहे. तुम्ही कुठलाही बॉडी बिल्डर जर पाहिला आणि त्याला जर विचारलं, का रे बाळा तुझी बॉडी कशी बनली, तर तो कधीच हे म्हणणार नाही की मला काही माहिती नाही यार, मी फक्त खायचो प्यायचो झोपायचो आणि बॉडी कशी बनली मला माहिती नाही. तुम्ही कुठल्याही गव्हर्नमेंट नोकरी करणाऱ्या माणसाला विचारा की तुम्ही ही सरकारी नोकरी कशी मिळवलेली. त्यांचा जो परिश्रम आहे, त्यांची मेहनत आहे, कष्ट आहे, त्यांच्या फॅमिलीने दिलेलं बलिदान जे आहे ना, तर ते सगळं तुम्हाला ऐकायला मिळेल. आणि म्हणूनच जे सरकारी नोकरदार आहेत ना, तर त्यांची इज्जत केल्या जाते. म्हणून तो जो बॉडी बिल्डर असेल ना, तर त्याची इज्जत केल्या जाते. सक्सेसफुल माणसं जे या आयुष्यात आहेत ना, तर त्यांची इज्जत यामुळेच होते, कारण नॉर्मल 95% लोकांना माहिती आहे, जे ॲव्हरेज आहेत, की बॉडी बनवणं किती अवघड आहे. आजच्या जगात यशस्वी होणं किती अवघड आहे. आजच्या जगात सरकारी नोकरी मिळवणं किती अवघड आहे. म्हणून तर एवढ्या मोठ्या क्लासमधून, एवढ्या विद्यार्थ्यामधून जर एक मुलगा जर सिलेक्ट झाला ना, तर त्याचं अख्खं गाव, शहर, तालुका नाव घेत असतं. कारण सगळ्यांना माहिती आहे की ही खूप अवघड अशी काय आहे, ही चाचणी आहे. या स्पर्धा परीक्षेमधून जळणार तो कचरा आणि उरणार ते सोनं.
तुम्ही सोनं आहात. 24 कॅरेटचं खरं खुरं पिवळदार सोनं आहे. तुम्हाला या भरतीमधून, या तपामधून तुम्हाला निघायचं आहे. कचरा जो आहे तो जळून जाईल आणि उरेल ते सोनं. मग आता इथे काम करणं म्हणजे अभिमानाचं आहे का? तर हो, 100% अभिमानाचं आहे. नागरिकांच्या अडचणी सोडवताना समाधान मिळतं. आयुष्यामध्ये जर आपण कोणाचं जर चांगलं काम केलं आणि त्या माणसाच्या चेहऱ्यावरती जर समाधान पाहिलं ना, तर माणूस म्हणून आपण एक काहीतरी येऊन आयुष्यामध्ये केलं आणि याचं एक सुख असतं. संपत्ती काय म्हणता येईल की सरस्वती आणि लक्ष्मी प्रसन्न होते, ती स्थिरावते, दीर्घ आयुष्य लाभतं, मन माणसाचं सोज्वळ असतं. तर या सगळ्या ज्या आहेत मानसिक समाधान तुम्हाला मिळेल. लोकांच्या जीवनात फरक घडवण्याची ही संधी आहे. आपल्या पेनाच्या शक्तीने आणि आपल्या बुद्धीच्या शक्तीने तुम्ही लोकांच्या आयुष्यामध्ये एक ड्रास्टिक चेंज आणू शकता. सामाजिक बदल घडवायची देखील यामधून तुम्हाला एक महत्त्वाची ताकद मिळणार आहे. कुटुंब आणि शहराचा हा काय अभिमान असणार आहे. तुम्ही कुटुंबाचा अभिमान बनू शकता आणि तुम्ही शहराचा देखील अभिमान बनू शकता. विद्यार्थ्यांनो, तुमच्यासाठी मी आवाहन करेल की तुमची जबाबदारी इथून सुरू होते आता. शहर सुंदर, सुरक्षित आणि सक्षम बनवायची ही संधी तुमच्याकडे आहे. 18 ते 30 या वयातली जी मुलं आहेत ना, तर ही खरोखर 100% भारताचं भविष्य आहे. रोमन जे राजे होते ना, तर त्यांनी अख्खं जग जे आहे तर ते काबीज केलं होतं. ते ज्याही देशावर जायचे राज्य करण्यासाठी ना, तर तिथे 18 ते 30 या वयातील लोकांची, या वयातील जे मेल फायटिंग करणारे, रेबेल करणारे जे तरुण आहेत ना, तर त्यांना ते मारून टाकायचे अगोदर. राज्य करण्याची ही त्यांची एक प्रॅक्टिस होती. कारण 18 ते 30 या वयातली ही जी तरुण ताठी मुलं जी आहेत, ही जर एकदा मेली, मग राहिलं कोण? लहान मुलं, म्हातारे कोतारे आणि स्त्रिया यांना कंट्रोल करणं सोपं आहे, यांच्यावर राज्य करणं सोपं आहे. रोमन जे साम्राज्य आहे ना, तर त्यांनी अशाच पद्धतीने पसरलं. आता आणि चायना आणि काय म्हणता येईल की USA जे आहेत ना, तर हे याच पद्धतीने टेक्नॉलॉजीच्या स्वरूपातून भारतातील मुलांना अपंग करत आहेत डोक्याने. इंस्टाग्रामचा अल्गोरिदम पहा, इंस्टाग्रामचा अल्गोरिदम आज इंस्टाग्रामवर मुलांना काय पाहायला आवडतं, तेच फक्त मुली नाचतात आणि ते पाहायचं आहे. तासन तास मुलं त्याच्यावरती किंवा तासन तास लोक त्यावरती वेळ वाया घालवतात. इंस्टाग्रामचा अल्गोरिदम भारतासाठी वेगळा काम करतो आणि चायना आणि USA साठी त्यांचा अल्गोरिदम वेगळा काम करतो. तिथे एज्युकेशनल कॉन्टेंट जो आहे तर तो पब्लिश केला जातो आणि एज्युकेशनल कॉन्टेंट सगळ्यांसाठी पुश केला जातो. भारतासाठी तसं नाही.
आताच्या या काळामध्ये ना तुम्हाला डिस्ट्रॅक्शन खूप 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 इझी आहे, म्हणून जो फक्त थोडासा फोकस आणि कॉन्सन्ट्रेट करेल ना तर तो ही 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 भरती हीच काय कुठलंही पद मिळू शकतो. कारण आजकाल 95% मुलं जे आहेत ना तर ते डिस्ट्रॅक्टेड आहे. 2-2 5-5 सेकंदाला जे काय म्हणता येईल की नोटिफिकेशन येतात ना इंस्टाग्रामचे याचे त्याचे, तर हे सगळे डिस्ट्रॅक्टेड आहे. आपलं फक्त गोल ठेवा, रोज फक्त तुम्ही 6 तास तुमचा मोबाईल बंद करून ठेवा, तुम्हाला अतिरिक्त काही करायची गरज नाही पडणार. 1, 2, 3 दिवस तुम्हाला थोडंसं अवघड वाटेल, पण नंतर नंतर हळूहळू तुमचं डोकं उघडेल आणि फोकस होऊन तुम्ही एकदा इन्फॉर्मेशन पाहिली वाचली की तुमच्या लक्षात बसेल. आणि गेम तोच आहे. आजकाल अभ्यास सगळेच करतात, प्रश्नांचं उत्तर देखील सगळ्यांना येतं, पण वेळेवर कोण आठवतं, वेळेवर त्या प्रश्नाचं उत्तर कोणाला आठवतं, गेम त्यांचाच आहे. चला पुढे जाऊया. लोकांना मदतीचा हात देण्याची ही संधी तुमच्याकडे आहे. पगार नाही तर आशीर्वाद नक्की मिळेल. पगार तर मिळतोच हा, यामध्ये पगार नाही असं नाही, पगार नाही तर आशीर्वादासाठी काम होतं. आणि महानगरपालिका ही तुमचं स्वप्न साकार करण्यासाठी एक दारात आलेली संधी आहे. तर अशा प्रकारे महानगरपालिका म्हणजे काय हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलं. पुढच्या व्हिडिओमध्ये महानगरपालिकेमध्ये जे कर्मचारी काम करतात त्यांची ॲक्च्युअल जिम्मेदारी काय असते, जबाबदारी काय असते, आणि तुम्ही जर महानगरपालिकेमध्ये कुठल्याही पदावरती जर रुजू झालात किंवा तुमचं सिलेक्शन झालं तर तुम्हाला काय काय जिम्मेदारी, काय काय जबाबदाऱ्या तुम्हाला कराव्या लागतील, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. This is all for this video. I'll see you soon in the next video. Till then, bye bye.